अवघ्या महिनाभरापूर्वी पुण्यातील मुळशी येथे वैष्णवी हगवणे या विवाहित महिलेनं हुंड्यासाठी सासरच्या लोकांनी केलेल्या त्रासाला कंटाळून टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली. या घटनेचे प्रचंड पडसाद उमटले असून त्या प्रकरणी वैष्णवीचा पती, सासू सासरे, नणंद आणि दिरालाही अटक केली आहे. हे प्रकरण अद्यापही शांत झालेलं नसतानाच त्याच पुण्यात आणखीन असाच एक प्रकार घडला आहे. नंदेच्या त्रासाला वैतागून पुण्यातील एका महिलेनं तिच्या 6 वर्षाच्या मुलाला सोबत घेऊन टोकाचं पाऊल उचललं. तिने तिच्या मुलासह इमारतीच्या गच्चीवर जाऊन खाली उडी मारली. उंचावरून पडल्यानं दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे प्रचंड खळबळ माजली असून विवाहित महिला आणि तिच्या मुलाच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होतीये. मरण्यापूर्वी तिने एक चिठ्ठी लिहित असं कृत्य करण्यामागचं कारण लिहिलंय. ते वाचून सर्वांचेच डोळे पाणावले. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पुण्यातील आंबेगाव बुद्रुक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कल्पक सोसायटीमध्ये हा संपूर्ण प्रकार घडला. मयुरी देशमुख असं महिलेचं नाव असून तिनं तिच्या 6 वर्षाच्या चिमुकल्या मुलासह टोकाचं पाऊल उचलून इमारतीवरून उडी मारत आयुष्य संपवलंय. प्राथमिक माहितीनुसार आंबेगाव बुद्रुक परिसरातील कल्पक सोसायटी देशमुख दाम्पत्य राहतात. बुधवारी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मयुरी देशमुख ही तिच्या 6 वर्षाच्या चिमुरड्या लेकासह टेरेसवर गेली आणि तिथून तिनं खाली उडी मारली. उंचावरून पडल्यानं दोघांचाही जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच आंबेगाव बुद्रुक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दोघांचेही मृतदेह रुग्णालयात घेण्यात आले. मात्र इमारतीवरून खाली उडी मारून आयुष्य संपवण्याआधी मयुरीने लिहिलेली चिठ्ठी पोलिसांना सापडली आहे. नंदेच्या सततच्या त्रासाला कंटाळून आपण ही उडी मारत असल्याचं तिने लिहिलं होतं, अशी माहिती समोर आली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मायलेकाच्या या दुर्दैवी मृत्यूमुळे आसपासच्या परिसरात हळहळ व्यक्त होतीये.